कुरुंदवाड शहर आणि ग्रामीण भागात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. येथील ईदगाह मैदानावर मौलवी हाजी इर्शाद मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली ईद उल फित्रची नमाज पठण करण्यात आली. नमाज पठणानंतर त्यांनी विश्वशांतीसाठी विशेष प्रार्थना केली. मुस्लिम आणि बहुजन समाज बांधवांनी एकमेकांना गळाभेट देऊन शुभेच्छा दिल्या. हेरवाड, तेरवाड, अकिवाट, राजापूर, खिद्रापूर, औरवाड, आलास, बुबनाळ आणि अन्य गावांमध्ये ईदची नमाज पठण करण्यात आली. कुरुंदवाड शहर मुस्लिम समाजाच्या वतीनं रविवारी चंद्रदर्शन झाल्यानं सोमवारी ईद साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला. सोमवारी सकाळी 9 वाजता हजरत दौलतशाह दर्गा इथून झेंडा आणल्यानंतर ईदगाह मैदान व पंचगंगा कारखाना कार्यालयाच्या मैदानावर नमाज पठण संपन्न झाली. मुस्लिम समाजाचे अध्यक्ष इक्बाल पटवेगार यांनी वार्षिक अहवाल सादर केला. उपाध्यक्ष शकील भिलवडे आणि सचिव असलम जमादार यांनी अहवाल वाचन केलं. अध्यक्ष पटवेगार यांनी आपापल्या घराच्या परिसरात, शेतात आणि सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करण्याचं आवाहन करत पाण्याचा अपव्यय टाळण्याचा संदेश दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस आणि उपनिरीक्षक सागर पवार यांनी पोलीस बंदोबस्त लावला होता. यावेळी कमिटीचे संचालक मिरासू पाथरवट, ॲडव्होकेट राजूभाई बारगीर, मीर अहमद बागवान, अल्लानूर बागवान, जहांगीर जमादार, याकूब मुल्ला, अली खान पठाण, दस्तगीर फकीर, लियाकत बागवान, सलीम जमादार, अबू घोरी, वालीचंद कुरणे, सिकंदर कोठीवाले यांच्यासह अनेक समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरात पाण्याचा तुटवडा भासू नये यासाठी पाणीपुरवठा विभागात दिवसभर कार्यरत होते. आरोग्य विभागाच्या अमोल कांबळे आणि दीपक कांबळे यांनी शहरभर स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, वैभव उगळे, दीपक गायकवाड, अक्षय आलासे, बाबासाहेब सावगावे, सागर जयराम पाटील, अनुप मधाळे, दयानंद मालवेकर, अजित देसाई यांनी शुभेच्छा दिल्या.